हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत अमेरिकेतील एक घर बघण्यासाठी. सो हे आहे सिंगल फॅमिली होम. प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं स्वप्नातलं घर, आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं असं. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतोय की आम्ही सुद्धा ते स्वप्न पूर्ण करण्याकडे वाटचाल करतो आहोत. तर चला बघूया अमेरिकेतील घर बघण्याची प्रोसिजर कशी असते किंवा अमेरिकेतील घर बघताना काय काय बघायचं असतं ते आज आपण बघणार आहोत. So let's go. तर तुम्ही इकडे बघू शकाल, हे सिंगल फॅमिली होम आहे. इथे घराचे वेगवेगळे टाईप्स आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच व्हिडिओमध्ये. इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे अतिशय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपण home tour करूया, घराची छोटीशी टूर करूया. आपण एका सॅम्पल होममध्ये आलेलो आहोत. तर इथे सिंगल फॅमिली होम जास्त कन्व्हिनियंट असतं, प्रायव्हसी असते फुल, कुणाचं काही इंटरफरन्स नसतो. हे घराचं मेन एंट्रन्स आहे. सो घरात एंटर केल्याबरोबर हे याला फॉयर एरिया म्हणतात. त्यानंतर इकडे रिसेप्शन एरिया आहे. आपल्याकडे जे कोणी येतात की जे डॉक्युमेंट्स वगैरे द्यायला आले बँकेचे म्हणा किंवा कुणी काही द्यायला आलं जे अगदी पाच ते दहा मिनटं थांबणार आहेत, त्यांना आपण ह्या रिसेप्शन एरियामध्ये एंटरटेन करू शकतो. ते इमिजिएटली इकडून जाऊ शकतात असं. खूप सुंदर मॉडेल हाऊस आहे. तुम्हाला अजून पुढे बरंच काही बघायला मिळेल. तुम्ही जेव्हा बाहेरून मध्ये एंटर करतात तेव्हा रिसेप्शनच्या शेजारी इकडे तुम्हाला क्लॉझेट दिसेल छोटंसं. तर इकडे तुम्ही तुमचे जॅकेट्स, कोट्स असं सगळं अडकवू शकतात. आणि त्यानंतर इथे त्याच्यासमोरच इकडे बेसमेंट आहे. थोडं मध्ये आल्यानंतर हा आहे ग्रेट रूम. पूर्वी कसं होतं की हॉल, डायनिंग एरिया, किचन असं सगळं सेपरेट असायचं, तर आता ते राहिलेलं नाही आहे. आता कॉन्सेप्ट चेंज झाली आहे. सो हा आहे ग्रेट रूम. तुम्हाला सलग इथून इकडे संपूर्ण बघायला मिळेल. हा लिव्हिंग एरिया आहे, त्यानंतर इकडे डायनिंग एरिया आहे आणि लगेचच किचन आहे. सो किचनमध्ये तुम्ही इकडे बघू शकतात, त्यांनी सगळे अप्लायन्सेस ऑलरेडी दिलेले असतात, जसं की मायक्रोवेव्ह आहे, अवन आहे, फ्रीज आहे, गॅस कुकटॉप आहे, डिशवॉशर आहे, त्यानंतर चिमणी सुद्धा दिलेली आहे त्यांनी. सो या सगळ्या गोष्टी ऑलरेडी दिलेल्या असतात घरात. त्यानंतर ही आहे पॅन्ट्री. किचनमधलं सगळं सामान ठेवण्यासाठी पॅन्ट्री खूप गरजेची असते. सो पॅन्ट्री बरीच मोठी आहे. घर खूप सुंदर आहे, होय की नाही वृषाल?
हो.
त्यानंतर तुम्ही फॉसेट सुद्धा चेक करून घ्यायचे कुठल्या ब्रँडचे आहे वगैरे. घर घेताना ह्या गोष्टी अवश्य चेक करायच्या.
आणि इथून तुम्ही बघू शकतात किती सुंदर दिसतंय घर. आवडलं का रे विधान तुला घर? छान आहे का? आपण घेऊयात का?
हो.
<laughs> तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की इकडे सिंकच्या खाली फूड डिस्पोजल युनिट्स असतात, की ज्यातून फूड क्रश होऊन ऑटोमॅटिकली सुवेजमध्ये मागे निघून जातं. तर हे आहे फूड डिस्पोजल युनिट, ते सुद्धा ते लोक ऑलरेडी इन्स्टॉल करून देतात. सो हे गरजेचं असतं, इकडे खरकटं टाकण्याची कन्सेप्ट नसते, ते ऑटोमॅटिकली क्रश होऊन इथून क्रश होऊन फूड डिस्पोजल युनिट थ्रू मागून निघून जातं. त्यानंतर डायनिंग एरियाच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला बॅकयार्डमध्ये जाण्याचा रस्ता आहे. ह्या बॅकयार्ड सुद्धा सुंदर आहे. तुम्ही इथे हे झाडं बघू शकता, तिकडे हे झाडं तेच आपल्याला लावून देतात. सो आम्ही नवीनच कन्स्ट्रक्शन बघतो आहोत. सो नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला देतात. सो इन्स्पेक्शन करण्याची गरज नसते. एक इन्स्पेक्शनची कॉन्सेप्ट आहे घर घेण्याच्या आधी, पण ती जेव्हा आपण सेकंड हँड घर घेतो तेव्हा ते इन्स्पेक्शन होतं. सो नवीन घरांना इन्स्पेक्शनची गरज नसते. तर जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की अमेरिकेत बऱ्याच टाईप्सचे घरं असतात, त्यातले मेन तीन टाईप्स असतात. त्यातला पहिला टाईप म्हणजे अपार्टमेंट किंवा कॉन्डोमिनियम, ज्याला कॉन्डोज असं पण म्हणतात. तर ह्या थोडक्यात अपार्टमेंट्स असतात. सेकंड टाईप असतो घरांचा, तो म्हणजे टाउन हाऊस. तर टाउन हाऊसमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, अटॅच टाउन हाऊस किंवा डिटॅच टाउन हाऊस. त्यानंतर लास्ट जो आहे सिंगल फॅमिली होम, जे आपण आत्ता बघायला आलो आहोत. त्यानंतर इकडे हे थर्मोस्टॅट युनिट आहे. आता हे काय आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे की अमेरिकेतील घरात काय वेगळे, त्यात मी याबद्दल बरेचसे डिटेल्स सांगितले आहे. सो तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंक चेक करू शकतात आणि बघू शकतात हे काय असतं. बेसिकली हे घरातलं टेम्परेचर व ह्युमिडिटी असं सगळं कंट्रोल करतो. सो हे थर्मोस्टॅट प प्रत्येक घरात असतं अमेरिकेत. त्यानंतर हा एक बेडरूम आहे, त्याला त्यांनी ऑफिस रूम बनवलं आहे. इकडे क्लॉझेट आहे, इकडे एक वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम आहे. त्यानंतर इकडे आहे गराज. गराजमधून जेव्हा तुम्ही येतात, गराज म्हणजे तुमचं कार पार्किंग असतं घराचं. सो गराजमधून जेव्हा तुम्ही मध्ये एंटर करतात तेव्हा हा असतो मड रूम. तर बाहेरून जर तुम्ही आलात आणि तुमच्या पायाला धूळ वगैरे असेल, माती असेल, ते सगळं तुम्ही इथे क्लीन करून घ्यायचं. तुमचे जॅकेट्स, कोट्स ह्या मड रूममध्ये काढायचे, त्यानंतर शूज वगैरे इकडे काढायचे. सो अतिशय व्यवस्थित क्लीन करून स्वतःला मग तुम्ही घरात एंटर करायचं. सो त्यासाठी असतं हे घराच्या एक्झॅक्ट समोर, घराच्या स्टार्टिंगलाच इकडे मड रूम अशी कन्सेप्ट आहे. सो हा आहे मड रूम. आपण वर जाऊन बघूया आता.
सो तुम्हाला हे sample house कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. वर आल्यानंतर लगेचच फॅमिली रूम आहे हा. तर इथे तुम्ही संपूर्ण फॅमिली बसून सगळं एन्जॉय करू शकता. तिकडे तुमचं टी व्ही युनिट वगैरे असतं. सो तुम्ही इव्हिनिंगला सगळेजण एन्जॉय करू शकतात, इव्हिनिंगला म्हणा किंवा विकेंडला म्हणा. तर हा आहे फॅमिली रूम. हा आहे लॉन्ड्री रूम. सो काही घरांमध्ये आता हे सेपरेट असतो लॉन्ड्री रूम. इकडे वॉशर ड्रायर हे सुद्धा बिल्डरच आपल्याला प्रोव्हाइड करतो घर घेण्या अगोदर. तर इकडे ऑलरेडी ठेवलेलं आहे वॉशर आणि ड्रायर. त्यानंतर हा जो फॅमिली रूम आहे याला अटॅच असतात सगळे बेडरूम्स. सो तुम्ही बघू शकतात जितके बेडरूम्स आहेत ते सगळे फॅमिली रूमच्या साईडला आहेत. ही आहे मास्टर बेडरूम. किती सुंदर अरेंजमेंट आहे सगळी. हा आहे मास्टर बेडचा वॉशरूम. इकडे बाथटब आहे, नंतर इकडे शावर केबिन आहे, त्यानंतर इकडे क्लॉझेट आहे. सो इकडे तुम्हाला दोन वॉक इन क्लॉझेट दिसतील, one for women and one for men. त्यानंतर इकडे सेपरेट आहे टॉयलेट. हे एक क्लॉझेट आहे, वॉक इन क्लॉझेट. इकडे वॉर्डरोबची सिस्टीम नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं. इकडे वॉक इन क्लॉझेट असतात. इकडे तुम्ही तुमचे सगळे कपडे ठेवू शकतात, बरेचसे कपडे येऊन जातात. आणि हे दुसरं क्लॉझेट. सो अगदी प्रशस्त आहे वॉशरूम सुद्धा. त्यानंतर आपण सेकंड बेडरूम बघायला जाऊयात. ही आहे सेकंड बेडरूम. इकडे सुद्धा वॉक इन क्लॉझेट आहे. So nice house, nice interior. हा आहे कॉमन वॉशरूम. ही थर्ड नंबरची बेडरूम आहे. आणि खाली मी तुम्हाला ऑफिस केलेलं दाखवलं, ती फोर्थ बेडरूम. हे सुद्धा वॉक इन क्लॉझेट आहे. खूप सुंदर अशा रूम डेकोरेट केल्या आहेत. खूप छान आहे घर. त्यानंतर हा फोर्थ बेडरूम आहे. पिंकी पिंकी दिसतंय सगळं, गर्ल्ससाठीच असणार. How's the house Vidhan?
मला हे याच्यावर पेंटिंग करू दे.
पेंटिंग करायचं तुला?
त्याच्यावर.
बरं, आपण करूया.
पण ते कलरचं.
इकडे वॉक इन क्लॉझेट आहे. इकडच्या घरांमध्ये बेडरूमच्या बाहेर असं एक्स्ट्रा क्लॉझेट असतं, ज्यात तुम्ही तुमच्या पिलोज, तुमचे ब्लँकेट्स असं सगळं सामान ठेवू शकतात. सो ऑर्गनाइज्ड वेमध्ये राहतं सगळं.
तर अशा प्रकारे चार बेडरूम्स वर आहेत, एक बेडरूम खाली आहे, फॅमिली रूम आहे. विधान, let's go.
कुठे जायचंय आता?
त्यानंतर आता आपण बेसमेंटमध्ये जाऊया. हे बेसमेंट फिनिश्ड बेसमेंट नाही आहे, मी तुम्हाला दाखवते. So this is unfinished basement आणि किती मोठा आहे तुम्ही बघू शकतात, एखादा मोठा पार्टी हॉल वाटतो. सो हे तुम्ही फिनिश्ड करून घेऊ शकतात त्यांच्याकडून, त्यांना तसे वरचे चार्जेस द्यायचे, आपण तसं पेमेंट करायचं आणि तुम्ही हे बेसमेंट फिनिश्ड करून घेऊ शकतात त्यांच्याकडून. पण हे सध्या तरी अनफिनिश्ड बेसमेंट आहे. आणि इकडे बेसमेंटमध्ये असतो H V A C unit. So basement असल्याचा एक फायदा असा की इकडे भरपूर आवाज होतोय, तुम्हाला दिसत असेल. संपूर्ण घराला कंट्रोल करणारी सिस्टीम एच वॅक युनिट संपूर्ण घराला कंट्रोल करतं. तर याबद्दल सुद्धा इन डिटेल मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही नक्की बघा. हे आहे एअर एक्सचेंजर, जे एअर एक्सचेंज करतं घरातली. त्यानंतर हे आहे वॉटर हीटर, जे इथे कंपल्सरी गरजेचं आहे, कारण बर्फ इतका आणि टेम्परेचर इतकं मायनस मायनस फॉर्टीपर्यंत टेम्परेचर जातं. सो वॉटर हीटर खूप गरजेचं आहे. एच वॅक सिस्टम जी आहे घरातलं हीटिंग आणि कुलिंग मॅनेजमेंट करतं. सो हे हा संपूर्ण कंट्रोल रूम आहे घराचा. हे वॉटर सॉफ्टनरसाठीचं कनेक्शन त्यांनी दिलेलं आहे. सो वॉटर सॉफ्टनर लावणं इकडे गरजेचं आहे. बऱ्याच एरियामध्ये हार्ड वॉटर आहे. सो प्रत्येक घरात हार्ड वॉटरसाठीचं वॉटर सॉफ्टनर बसवावंच लागतं. सो त्यांनी कनेक्शन दिलेलं आहे. इंटरनेट कनेक्शनसाठीची संपूर्ण सिस्टीम त्यांनी दिलेली आहे. सो बेसमेंटमध्ये हे जे काही कनेक्शन्स तुम्हाला दिसतात, पाईप्स वगैरे, हे त्यांनी फ्युचरच्या दृष्टीने दिलं आहे. इकडे तुमचा फुल बाथरूम बनू शकतो एक, त्यानंतर मोठा रूम होऊ शकतो आणि इकडे बेसमेंटमध्येच एक फॅमिली रूमसुद्धा बनू शकतो. इतका मोठा बेसमेंट आहे, म्हणजे फॅमिली रूम, एक बेडरूम आणि एक वॉशरूम अशी इतकी जागा असते बेसमेंटमध्ये. सो ज्याच्या त्याच्या चॉईसनं जो तो करू शकतो. सो असं सगळं बघायचं असतं अमेरिकेत घर घेताना. सो आम्ही सुद्धा बारीक सारीक बऱ्याच गोष्टी बघितल्या. ॲक्च्युली त्यांची सर्व्हिस इतकी छान आहे, ते देतानाच इतकं सुंदर आणि इतकं छान क्वालिटीचं सगळं देतात की आपल्याला बघावं लागत नाही. आणि न्यू कन्स्ट्रक्शन, तुम्ही नवीनच घर घेतलं तर मग तर काही प्रश्नच नाही, इन्स्पेक्शनची वगैरे सुद्धा गरज नाही. ही आहे गराजची एंट्री. सो मेंटेनन्ससाठी वगैरे कोणी आलं तर गराजमधूनच ते काम करून इकडून निघून जातात, म्हणजे घरात जाण्याची, घरात एंटर करण्याची गरज नाही. आणि आता आपण बॅकयार्ड बघूया घराचं. सो हे आहे घराचं बॅकयार्ड. विधानला फार आवडून गेलं. हा विधान, आवडलं तुला? हे आहे घराचं बॅकयार्ड आणि इकडे होजसाठीचं कनेक्शन दिलेलं आहे, पाण्यासाठीचं पाईप. इकडे स्प्रिंकलर सिस्टीम आहे जी ऑटोमॅटिकली तुमच्या लॉनमध्ये पाणी स्प्रिंकल करते. सो तुम्हाला मॅन्युअली करण्याची गरज पडत नाही आणि ते सुद्धा ते प्रोव्हाइड करतात आपल्याला. सो हे आहे घराचं बॅकयार्ड.
त्यानंतर घराच्या आउटसाईडला इकडे तुम्हाला पाण्याचं मीटर बघायला मिळेल. त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचं मीटर आहे आणि ए सीचं युनिट आहे. असं सगळं छान त्यांनी छान अरेंज करून दिलेलं असतं. हे आहे घराचं फ्रंट यार्ड. सो तुम्हाला घर कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण पुन्हा दुसरं sample house बघण्यासाठी आलो आहोत. This is also single family home. तर बघूया आजचं हे घर कसं आहे. मी पहिलं जे sample house तुम्हाला दाखवलं त्यात मी बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत. सो आपण इकडे अगदी फास्ट बघूया, एक झलक दाखवेन मी तुम्हाला ह्या घराची. आणि हे घर पण कसं वाटलं तुम्हाला ते नक्की सांगा मला. इकडे थ्री कार गराज आहे, म्हणजे तीन कार पार्क होतील एवढी मोठी पार्किंग आहे कारची. त्यानंतर हे एंट्रन्स आहे, हे फॉयर आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात लेफ्ट साईडला either office room or reception. त्यानंतर लगेचच इकडे अगोदर पावडर रूम असतो. पावडर रूम म्हणजे हाफ बाथरूम असतो. आपल्या घरी कोणी गेस्ट वगैरे आलं तर ते इकडे फ्रेश होऊ शकतात, त्यासाठी हा पावडर रूम असतो जो खालच्या खाली दिलेला असतो. त्यानंतर इकडे स्मॉल क्लॉझेट आहे. त्यानंतर इकडे गराज असतं, थ्री कार गराज जे मी तुम्हाला बाहेर दाखवलं. मग इकडे क्रॉल स्पेस असते, थोडक्यात स्टोरेज असते हे आपलं. त्यानंतर इकडे बेडरूम्समध्ये वर जाण्याचा रस्ता आणि इकडे गराज, गराजची एंट्री आहे. ही गराजमधून घरात एंटर करण्याचा रस्ता आहे. त्यानंतर इकडे मड रूम, तुमचे जॅकेट्स आणि कोट्स अडकवण्यासाठी. आणि लगेचच आपण किचनमध्ये एंटर होतो. सो हा आहे किचन, डायनिंग एरिया आणि लिव्हिंग रूम. तर हे असं आहे. ह्या घराला बेसमेंट नाही आहे. ह्या घराचं कंट्रोल रूम वर आहे जे मी तुम्हाला दाखवते. आता आपण वर जाऊन बघूया. ही आहे फॅमिली रूम. तुम्ही संपूर्ण फॅमिली बसून इथे एन्जॉय करू शकतात. आणि फॅमिली रूमला लागून इकडे सगळे बेडरूम्स तुम्हाला दिसतील. ही आहे मास्टर बेडरूम आणि मास्टर बेडमध्ये हा आहे वॉशरूम, वॉक इन क्लॉझेट.
त्यानंतर आपण बाकी रूम्स बघूया. इकडे आहे लॉन्ड्री रूम, जिथे वॉशर आणि ड्रायर असतात तुमचे. त्यानंतर इकडे घराचं पूर्ण कंट्रोल सिस्टीम आहे, एच वॅक. तर ह्या घरामध्ये ड्रॉबॅक मला एकच वाटतोय की एच वॅक कंट्रोल सिस्टम जे आहे, तर कंट्रोल रूम त्यांनी वरती दिलेला आहे फॅमिली रूमला लागून. तर सगळ्या बेडरूममध्ये कदाचित थोडाफार आवाज जाऊ शकतो. मला ह्या घरात हा एक ड्रॉबॅक वाटला. तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. सेकंड बेडरूम आहे, इकडे क्लॉझेट आहे. थर्ड बेडरूम आहे. हाय विधान, खूप छान आहे सेकंड बेडरूम सुद्धा. इकडे वॉक इन क्लॉझेट आहे. ही फोर्थ बेडरूम आहे. त्यानंतर ह्या बेडरूमला लागूनच हा वॉशरूम आहे. बेसमेंट नाही आणि कंट्रोल रूम त्यांनी वर ठेवलेला आहे बेडरूम शेजारी. सो आम्हाला हा एक ड्रॉबॅक जाणवला ह्या घरात. बाकी ओव्हरऑल घर खूप छान आहे. आता आपण बॅकयार्डमध्ये जाऊन बघूया घराच्या. हे आहे घराचं बॅकयार्ड. त्यांनी इकडे पॅटिओ दिलेला आहे. तर तर हे आहे घराचं बॅकयार्ड, बऱ्यापैकी मोठं आहे. आपण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा तुम्हाला हे लॉन असं दिसणार नाही, ते सॉडिंग वगैरे सगळं करून देतात. म्हणजे इन शॉर्ट हे लॉन सगळं नंतर रेडी होतं आणि इनिशियल स्टेजमध्ये आपलं घर असं दिसणार, जिथे फक्त तुम्हाला अशी माती दिसेल. तर हे सॉडिंग वगैरे ही सगळी प्रोसेस नंतर होते, हे लॉन नंतर तयार होतं. तर त्यात तीन ते चार महिने जातात. आणि हे आहे घराचं फ्रंट यार्ड. मॉडेल हाऊस बघण्यासाठी आपण आलो होतो आणि यात मी बरीच इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला, ती बऱ्याच लोकांना उपयोगी ठरू शकते. तर आजची ही इन्फॉर्मेशन आणि आजचं हे मॉडेल हाऊस तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.